नागपूरमधून बातमी आहे. नागपूरमध्ये सेवा केंद्र संचालकांनी काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी धरणे आंदोलन सुरू केलं. लाडकी बहीण योजनेचा सेवा केंद्रावर भार होतोय असं त्यांचं म्हणणं आहे. सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली, मात्र त्याचा भार आता सेवा केंद्रांवर होत असल्यामुळे त्यांनी आंदोलन सुरू केलंय.
पूर्ण नागपूर डिस्ट्रिक्टमधले चार हजार दोनशे आम्ही सेतूचालक आहोत. जर अंगणवाडी सेविकांना हे लोक पेमेंट देत आहेत, फक्त ऑफलाईन फॉर्म घ्यायचे किंवा ऑनलाईनही भरायचे, आम्हाला पण आमचा मोबदला मिळायला हवा. कारण तिथे येऊन जो एक पूर्ण मॉब येतो आहे, त्या मॉबमध्ये जेव्हा आम्ही त्यांचा फॉर्म भरायला घेतो, आमचं एकही डेली रुटीन काम होत नाही आहे. मग जर आम्ही त्यांचे ते काम फ्रीमध्ये करू आणि ही योजना थर्टी फर्स्ट ऑगस्ट अशी डेडलाईन गव्हर्नमेंटने दिलेली आहे, मग हे तीन महिन्यापर्यंत जर आम्हाला काहीही मोबदला नाही मिळणार किंवा आम्ही कस्टमरकडनं, बेनिफिशरीजकडनं काही पैसे न घेता फ्रीमध्ये करू, तर मग अशा वेळेस आमच्या उदर उदरनिर्वाहाचा काय प्रश्न?
मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी पूर्णपणे स्पष्ट मांडलंय, यामध्ये कोणी अडवणूक, फसवणूक, पिळवणूक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये करू नये आणि ते करणार असतील त्यांच्यावर कारवाई होईल.